एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी श्री क्षेत्र अटाळी येथे काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने जनसंवाद परिवर्तन संकल्प यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला मनोज वानखडे, सुभाष पेसोडे, श्रीकृष्ण धोटे, चैतन्य पाटील, पवन पवार, डॉक्टर दिलीप काटोले, तौसिफ देशमुख, दिलीप मुजुमले, किशोरप्पा भोसले, बबलू पठाण, बळीराम अतकरे, माणिक दिक्कर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम अटाळी येथील संत श्री भोजने महाराजांच्या मंदिरामध्ये माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून दर्शन घेऊन जनसंवाद परिवर्तन संकल्प यात्रेचा शुभारंभ करण्यात आला व अटाळी, लाखनवाडा या गावांमध्ये जनसंवाद परिवर्तन यात्रा काढण्यात आली. यात्रेदरम्यान माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी प्रत्येक घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करून गावकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भव्य आक्रोश मोर्चा आयोजन करण्यात आला आहे. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून शहरातील प्रमुख मार्गाने उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी या आक्रोश मोर्चामध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे अशी नम्र विनंती केली आहे.
चलो खामगाव, चलो खामगाव, चलो खामगाव. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चा, भव्य आक्रोश मोर्चा. अस्मानी आणि सुलतानी संकटांमुळे जगाचा पोशिंदा शेतकरी हा अडचणीमध्ये सापडला आहे. विदर्भामध्ये मागील सहा महिन्यांमध्ये सहाशे अठरा शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा अनुदानाची रक्कम मिळावी, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, वीज बिलांची दरवाढ रद्द करावी, घरकुल योजनेच्या अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, यासह इतर मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून शहरातील प्रमुख मार्गाने उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी या आक्रोश मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे ही नम्र विनंती. विनीत महाविकास आघाडी खामगाव. आक्रोश मोर्चा शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य यार्ड.
मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.